नवीन वर्षाला सुरुवात झाली तसं राजकीय घडामोडींनाही वेग आलाय. shivsena आणि rashtrwadi आमदार अपात्रता प्रकरण, मराठा आरक्षणासाठी जरांगेंचं मुंबईत आंदोलन, अयोध्या राम मंदिर उद्घाटन सोहळा आणि आगामी निवडणुका, एकूणच काय तर काही महत्त्वाच्या घडामोडी येत्या काही काळात घडणार आहेत. पण या सगळ्यात सगळ्यांचं लक्ष लागून राहिले ते शिंदे सरकारकडं, कारण गेल्या काही काळापासून शिंदे सरकार कोसळणार असल्याच्या चर्चा रंगू लागल्यात आणि चर्चांनुसार सध्याच्या राजकीय वाऱ्याची दिशा पाहिली तर येत्या चार पाच दिवसात पुन्हा एकदा मोठ्या राजकीय भूकंपाची शक्यता वर्तवली जाते आणि शिंदे सरकार कोसळू शकतं अशा तीन कारणांची ही सध्या चर्चा रंगतीये. नमस्कार, मी भाग्यश्री आणि tod Marathi तुमचं स्वागत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतून बंड करत भाजपला सोबत घेऊन सरकार स्थापन केलं. त्यानंतर अजितदादा ही राष्ट्रवादीत बंड करून शिंदे गट आणि भाजपच्या सरकारमध्ये सामील झाले. महायुतीचं हे सरकार लवकरच पडणार असल्याचा दावा वारंवार विरोधकांकडून केला जातोय. त्यात जरांगेंचं आंदोलन, निवडणुकांच्या आधी जागा वाटपांवरून सुरू असलेलं शीतयुद्ध, या सगळ्यात कोणत्या कारणांमुळे सरकार पडू शकतं यावरही एकदा नजर टाकू. महायुती सरकार कोसळलं तर अर्थात यामागे shivsena आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल कारणीभूत ठरू शकतो. एकनाथ शिंदेंसकट त्यांच्यासोबत बंड केलेल्या पंधरा आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे. विधानसभा अध्यक्ष rahul narvekar दहा जानेवारीला shivsena आमदार अपात्रता प्रकरणी निकाल देऊ शकतात. आता या निकालाला जेमतेम दोन चार दिवस राहिलेत, त्यात दहा जानेवारीचा हा निकाल शिंदे आणि त्यांच्या सहकारी आमदारांच्या विरोधात लागण्याचीच दाट शक्यता आहे. शिंदेच्या हातात आता मोजके दिवस राहिल्यानं सरकार पडेल की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यानंतर shivsena आमदार अपात्रता प्रकरणी तारीख पे तारीख पडत होती आणि अखेर या प्रकरणी निकाल देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं rahul narvekarांना दहा जानेवारी ही तारीख दिली. त्यातच rashtrwadi आमदार अपात्रता प्रकरणीही वेळापत्रक जाहीर झाल्यानं अजितदादांची धाकधूक वाढली आहे. दोन जुलै रोजी अजित पवारांनी पक्षातल्या आमदारांना सोबत घेऊन मंत्रिपदाची शपथ घेतली. अजित पवारांसह त्यांच्या गटाचे नऊ आमदार मंत्री झाले. शिवाय चाळीस पेक्षा जास्त आमदार अजित पवारांसोबत गेले. त्यामुळे शरद पवार गटाकडून विधानसभा अध्यक्षांकडे आमदार अपात्रता प्रकरणासाठी याचिका दाखल करण्यात आली. आता या याचिकेवर सुनावणीसाठी बारा दिवसांचं वेळापत्रक जाहीर करण्यात आले. rashtrwadi या पक्षाच्या घड्याळ चिन्हासह पक्षाच्या नावावर दावेदारी करण्यासाठी बारा दिवसांची लढाई आता होणार आहे. rashtrwadi congress आमदार अपात्रता प्रकरणाचं वेळापत्रकही ठरलंय. यानुसार विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांच्यासमोर कायदेशीर लढाईची सुनावणी होणार आहे. तर पंचवीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान या प्रकरणावर अंतिम सुनावणी पार पडणार आहे. त्यानंतर rashtrwadi नेमकी कोणाची याचा फैसला लागण्याची शक्यता आहे. shivsena पाठोपाठ राष्ट्रवादीतल्या आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी होणार असल्यानं अजित पवारांसह महायुतीचीही धाकधूक वाढली आहे. आता हे झालं shivsena आणि राष्ट्रवादीचं, पण भाजपकडून होत असलेल्या राजकारणामुळे मित्रपक्षात नाराजी नाट्य रंगतंय आणि याचा परिणाम सरकारवरही होऊ शकतो. याचंच उदाहरण म्हणजे बच्चू कडूंचं वक्तव्य.
सगळे आपल्या सोबत आहेत हे गृहीत धरून सध्या भाजपचं काम सुरू आहे, पण हे चुकीचं आहे. आमचे पक्ष जरी लहान असले तरी आमचं अस्तित्व आहे असं बच्चू कडू यांनी सुनावलं. शिवाय जागा वाटपावरूनही भाजप आणि मित्रपक्षांमध्ये नाराजी नाट्य रंगत असल्याची चर्चा आहे. हा वाद जर विकोपाला गेला तर महायुती तुटून सरकार कोसळणार का असा प्रश्नही उपस्थित होतो. पण आमदार अपात्रता प्रकरण, महायुतीतले अंतर्गत वाद यामुळे शिंदे सरकार कोसळू शकतं का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of Democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.